उरण मधील पीडित तरुणीच्या हत्येच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचा श्रीवर्धन पोलीस ठाण्यावर मोर्चा. रायगड जिल्ह्यातील उरणमधील पीडित तरुणीच्या हत्येच्या निषेधार्थ श्रीवर्धनमधील सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला असून सकल हिंदू समाज श्रीवर्धनच्या नेतृत्वाखाली श्रीवर्धन तालुक्यातील असंख्य तरुण तरुणी व हिंदू समाजातील विविध घटकांनी पीडित तरुणीला न्याय द्या, न्याय द्या अशा घोषणा देत उरणमध्ये घडलेल्या हत्येचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. समाजातील अनिष्ट प्रवृत्तीने सदर तरुणीचा घात केला. संबंधित अनिष्ट प्रवृत्तीच्या लोकांविरोधात तात्काळ कारवाई करण्यात यावी. सदर हत्याकांडाची केस फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्यात यावी. तसेच हिंदू समाजातील तरुणींची दिशाभूल करून त्यांचा छळ करणाऱ्या अनिष्ट प्रवृत्तीविरोधात पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करावी. महाराष्ट्र सरकारने लव जिहाद विरोधात कायदा करावा. उरण हत्याकांडातील मुख्य आरोपी दाऊद शेख याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी असे आशयाचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांना देण्यात आले. सदर सोमवारी सायंकाळी चार वाजता काढण्यात आलेल्या या मोर्चात श्रीवर्धन तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील हिंदू समाज घटकांनी सहभाग नोंदवला. काहीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून मोर्चाप्रसंगी चोख बंद पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी!